मानवी शरीरास देशात आणि राज्यात बंदी असलेला मांगूर जातीचा साडेचार टन वजनाचा मासा ताब्यात घेऊन नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या मदतीनं खड्डे घेऊन त्याची विल्हेवाट राहता येथे लावण्यात आली दिनांक सहा जून रोजी राहतात रात्रीच्या सुमारास चितोळी चौकात पोलिसांनी पेट्रोलिंग चालू असताना ट्रक क्रमांक आर जे पंचवीस ए एकसष्ट अठ्ठावन्न अहिल्यानगरकडून शिर्डीच्या दिशेनं जात असताना दिसून आल्यानं त्यास राहता चितोळी चौक येथे थांबून खात्री केली असता त्या देशामध्ये बंदी असलेल्या मांगुर जातीतील मासा मिळून आल्यानं ट्रक चालकास पोलिसांनी ताब्यात घेतला तसेच त्याच्या इतर साथीदार यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहे शिर्डीचे पोलीस उप अधीक्षक शिरीष बी अधिक सांगितलं ट्रकला आपण पकडण्यात आले आता पोलीस स्टेशनच्या आधी दिनांक सहा जून रोजी रात्रीच्या वेळेस जेव्हा आपली नाकाबंदी चालू होती या नाकाबंदी दरम्यान आपल्याला एक ट्रक जाताना आढळून आला त्याच्या जवळ गेलो असता त्याच्यातून पाण्याचा आवाज येतो त्याच्यामुळे संशयास्पद वाटल्याने आपण पाणी केले असता त्याच्यामध्ये आपल्याला मासे वेगवेगळे याचे आढळून आले आणि आप नंतर आपण त्याबाबत अधिक माहिती घेतली असला आपल्याला कळले की त्यामध्ये जे भारतात आणि महाराष्ट्रात बंदी घातलेला मांगूर आहे यांची वाहतूक केली जाते आहे याच्यानंतर आपण सदर ट्रक चालक याला चौकशीसाठी ताब्यात घेतलेला असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आपण जो ट्रक ताब्यात घेतला त्याच्या जवळपास चार पॉईंट सहा टन ज्याची किंमत अंदाजे बाजार किंमत चार लाख साठ हजार रुपये असे मांगूर मासा जप्त केलेला आहे आणि ही वाहतूक भिगवण येथून त्याने जे मासे आहेत ते भरून गाडी घेऊन तो मध्य प्रदेशात चाललेला होता अशी त्याच्याकडून माहिती मिळालेली आहे मांगुर मासा नेमका प्रतिबंधित आहे काय माहिती मांगुरमासा हा खरं पाहायला गेलं लग, तर इन्व्हेजिव्ह स्पेसिस म्हणतो आपण थोडक्यात सांगायचं तर समजा आपण गवत पाहिलं तर गवतामध्ये काँग्रेस ही जी प्रजात आहे ती प्रजात एकदा एका ठिकाणी ते झाड लागलं तर ते पसरत जातं मोठ्या वेगाने आणि बाकीच्या झाडांना वाढू देत नाही त्याप्रमाणे माशाची प्रजात आहे आणि याच्यामध्ये जर मांगुर माशाचे प्रमाण एखाद्या ठिकाणी वाढले त्याच्यानंतर तिथे कोणत्याही दुसरी मासाची प्रजात जिवंत राहत नाही किंवा त्यांची वाढ होऊ देत नाही आणि त्याबरोबरच हा मानवी देखील मानवी आरोग्याला देखील अपायकारक असतो आणि हा मासा पाण्याबाहेर देखील जिवंत राहू शकतो आणि त्याच्यामुळे त्या माशाची किंमत कमी असल्यामुळे त्याची अवैधरित्या लागवड करून त्याची विक्री केली जाते काही उद्देश समोर आले का कशासाठी हा जो मांगुर मासा आहे याचा उपयोग खाण्यासाठीच केला जातो आणि हा खाण्या म्हणजे विक्री करण्याच्या उद्देशाने आणि खाण्याच्या उद्देशानेच त्याची वाहतूक केली जात होती परंतु जे आम्ही माहिती घेतली त्याच्यानुसार सदर समासा आरोग्याला देखील धोकादायक असतो आणि त्याचप्रमाणे पर्यावरणाला देखील धोकादायक असतो त्यामुळेच भारत सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने यावर बंदी घातलेले आहे आणि अशा अवैध माशांची वाहतूक होत होती त्याच्यामुळे आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि जे या माशाची लागवड करत होते जे त्याचे शेतकऱ्याचे वगैरे मालक आहेत त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करून जे याचा व्यापारी जो आहे त्याच्यावर देखील आपण गुन्हा दाखल करत आहोत सध्या आपण दोघांना ताब्यात घेतलेला आहे आणि जे बाकीचे आरोपी त्यांचे देखील आपण शोध घेण्यासाठी पथके रवाना केलेले आहेत हा मासा जो आहे तो आपण नष्ट करणार आहे आणि त्याच्यामध्ये त्याला जमिनीत गाडले जायसाठी प्रतिनिधी महेश भालेराव राहता